नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 34. मागच्या भागात आपण बघितले होते, बघता बघता आठवडा संपून गेला. अरुंधतीची तब्येत आता बऱ्यापैकी स्टेबल झाली होती. आज त्यांना डिस्चार्ज मिळणार म्हणून सगळेजण आनंदात होते, फक्त रिद्धी आणि अमेय सोडून. हॉस्पिटलला असल्यामुळे दोघांचे एकमेकांना बघणे व्हायचे. वेळात वेळ काढून अर्धा तास तरी एकमेकांशी बोलणे व्हायचे. दोघांच्यात आता बरीच जवळीक वाढली होती. आता बघूया पुढे. घरी अरुंधतींच्या स्वागताची जोरदार तयारी केली होती. अर्थातच सगळी आयडिया आपल्या आद्विकची. गाडी दारात हजर झाली. हर्ष खाली उतरला आणि त्याने आधाराने अरुंधतीला बाहेर काढले. तिच्या खांद्याला धरून तो तिला आतमध्ये घेऊन येत होता. मागोमाग मंजिरी आणि रिद्धी होत्या. आद्विकने पूर्ण घर फुलांनी सजवलेले होते आणि ही सजावट करण्यासाठी त्याची मित्रमंडळी त्याच्यासोबत होती. मीनाक्षी आणि राहुलही आले होते. मीनाक्षी आरतीचे ताट आणून ठेवले होते. अरुंधती दारात येताच तिने मंजिरीला इशारा करून अरुंधतीला ओवाळायला सांगितले. नको ताई, तूच ओवाळ. आई मानतेस ना त्यांना, मग तुझाही अधिकार आहेच, मंजिरी म्हणाली. अगं पण कशाला हे ओवाळणी वगैरे, साधं हॉस्पिटलमधून तर आले, अरुंधती म्हणाल्या. पण आमच्यासाठी हा तुमचा एक पुनर्जन्मच आहे. तुम्ही काही प्रश्न विचारू नका, फक्त सरळ उभ्या राहा, मंजिरी त्यांना समजावत म्हणाली. मीनाक्षीने त्यांना ओवाळले आणि अरुंधतीने घरात गृहप्रवेश केला. फार दिवसांनी हॉस्पिटलमधून आल्यावर त्यांना अगदी प्रसन्न वाटत होतं. हर्ष त्यांना घेऊन त्यांच्या रूममध्ये निघाला होता. अरे मला थोडा वेळ येथेच बसू दे ने बाबा, मग काय रूममध्येच राहून आराम करावा लागणार आहे. आपल्या घरी परत आल्याची फिलिंग तरी येऊ दे मला, अरुंधती म्हणाल्या. बरं बस थोडा वेळ, पण जास्त बोलत बसू नकोस, त्रास होईल तुला, हर्ष म्हणाला. नाही बोलत, अगदी गप्प बसते. कानावर तुमचे आवाज पडले तरी बरं वाटतं रे. आणि काय रे, एवढं कशाला तयारी करून ठेवलीस? अभ्यास सोडून वेळ वाया घालवला. अरुंधतीचा मोर्चा आदूकडे वळला. मम्माजी तुझ्यासाठी काही करणं म्हणजे वेळ घालवणं होतं का? अभ्यास तर काय नेहमीचासाठीच आहे, पण तू आमच्यासाठी फार महत्त्वाची आहेस, हो ना डॅड? आद्विक हर्षकडे बघत म्हणाला. हो रे, बरोबर आहे. एखाद्या वेळेस चालतं अभ्यासाला सुट्टी द्यायला. नेहमी नेहमी हे कारण चालणार नाही, हर्ष त्याच्या डोक्यावर कुरवाळत म्हणाला. ओके डॅड, आदू म्हणाला. डॅड याच्या डोक्यावर परिणाम झालाय का? आज मस्ती नाही काही नाही, डायरेक्ट ओके डॅड म्हणाला. रिद्धी डोळे मोठे करून म्हणाली. दीदी आता तू पण सुरू झालीस का? कुणाला ना कौतुकच नाही माझं. काही चांगलं करायला गेलं की आपलं काही ना काही असतंच तुमचं. कधी कधी वाटतं की त्या वात्सल्यमधून जावं हवे. आद्विक नकळत बोलून गेला, पण हर्षच्या मात्र काळजाचा ठोका चुकला. अरुंधतींचे त्याच्याकडे लक्ष नव्हते म्हणून बरे.
आद्विक, फार बोलायला लागला आहेस तू. कळतंय का तुला काय बोलतोस ते? रिद्धी त्याच्यावर रागवत म्हणाली. अगं एवढी चिडतेस कशाला? तू गंमत केली तर चालतं आणि मी केली तर चालत नाही? ती का एवढी चिडली आद्विकला कळलेच कुठे होते. मंजिरी, चहा झाला का? आण लवकर. त्याने मंजिरीला मोठ्याने हाक मारली. मीनाक्षी आणि मंजिरी दोघी किचनमध्ये होत्या. तो थोड्या अंतरावर राहुलजवळ जाऊन बसला. आद्विकच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत तो आता राहुलसोबत गप्पा मारत होत्या. थोड्या वेळाने मंजिरी चहा घेऊन आली. सोबत थोडे स्नॅक्सही होते. अरुंधतीला तिने फळ खायला लावले आणि त्यांच्यासोबत ज्यूस दिले. बाकीच्यांनाही मात्र चहा दिला. काय झालं गं रिद्धी, का ओरडत होतीस त्याला? मंजिरीने विचारले. काही नाही गं, खूप बोलायला लागला आहे आजकाल. मोठा होत आहे ना तो, बोलणार आता. तू कशाला एवढं मनावर घेतेस त्याचं बोलणं? मंजिरी तिला समजावत म्हणाली. तुला जर कळलं ना तो काय बोलला तर तू माझ्यापेक्षा जास्त मनावर घेशील. तुला न कळलेलंच बरं. तसा डॅडी तुला सांगणारच म्हणा, रिद्धी मनातच बोलली. नाही गं मॉम, मी काहीच बोललो नाही. ही दीदी आजकाल फारच चिडचिड करत असते, तो मंजिरीच्या कमरेला विळखा घालत म्हणाला. बरं, आजीचं स्वागत झालं ना आता? जा आता शहाण्यासारखा अभ्यासाला बस, मंजिरी त्याच्या डोक्यावर कुरवाळत म्हणाली. ठीक आहे मॉम, मी आता अभ्यासाला बसतो. Bye uncle, bye aunty. Advik आपल्या रूममध्ये जाऊन अभ्यास करत बसला. मंजिरी आणि मीनाक्षीच्या गप्पा सुरू होत्या. हर्ष थकल्यामुळे रूममध्ये गेला. राहुलला काम असल्यामुळे तोही बाहेर निघून गेला होता. रिद्धी अरुंधतीच्या जवळ बसून होती. मम्माजी, आता बरं वाटतंय ना तुला? रिद्धी विचारत होती. हो, बरं वाटतंय, अरुंधती म्हणाल्या. पण आराम करायचा आहे, सारखं असं बसून राहायचं नाही, रिद्धी म्हणाली. हो गं बाई, आराम करणार आहे. तसंही कोणतं काम असतं आता मला? थोडा TV बघते मात्र, पण आता तोही कमी करेन. मग तर झालं. पण पुस्तक वाचायचं असतं बाई मला. तेही आता तूच वाचून दाखव, अरुंधती म्हणाल्या. पुस्तक म्हणजे काय गं, कथा कादंबऱ्या वाचत असतेस ना? प्रतिलिपी FM सुरू करून ठेवायचे आणि बसायचं ऐकत. एकापेक्षा एक सुंदर कथा आहेत तिथे. ठीक आहे, ते लावून देत जा. माझं काय मनोरंजन झालं की बस. झोप तरी किती येणार, त्यापेक्षा हे बरं, अरुंधती म्हणाल्या. मम्मा, जास्त वेळ बोलत बसू नका, रूममध्ये जा बरं, आराम करा, मंजिरी म्हणाली. ही बघ, बोलली माझी सासू. काय करावे बाई, ऐकावेच लागणार. चल गं बाई रिद्धी, मला ने आपल्या रूममध्ये, अरुंधती म्हणाल्या आणि रिद्धी गालात हसत होती. मला सासू समजलात तरी चालेल, पण आत्ता तुम्हाला ऐकावेच लागेल माझे, मंजिरी म्हणाली. न ऐकून सांगते कुणाला? अरुंधतीला आधार देत रिद्धी त्यांच्या रूममध्ये घेऊन गेली.
संध्याकाळी रिद्धी बाहेर बगीच्यात बसली होती. ती अमेयला मिस करत होती. हॉस्पिटलमध्ये रोज सवय पडली होती त्याला बघण्याची, पण आता काही रोज भेटणे तर शक्य नव्हते. मैत्री असल्यासारखं बोलणं व्हायचं त्यांच्यात. दोघांच्या मनात एकमेकांबद्दल काय फिलिंग आहेत हे कुठे माहीत होते दोघांनाही. अमेयला सुद्धा रिद्धीला न भेटण्याने सारखीच तिची आठवण येत होती. तिला मेसेज करावा का या विचारात तो फोन घेऊन बसला होता. हो नाही असा विचार करता त्याने तिला मेसेज केलाच. इकडे रिद्धी फोनच घेऊन बसलेली होती. त्याच्या आठवणीत असताना त्याचाच आलेला मेसेज बघून तिची कळी एकदमच खुलली. तिने लगेच त्याला रिप्लाय दिला. कशी आहे आजीची तब्येत? सकाळी त्याने चेक करून घरी पाठवले तरीही हा मेसेज. ती ठीक आहे, औषध घेऊन आराम करते, रिद्धीने उत्तर दिले. आणि तू? मला काय झाले, मी एकदम धडधाकट आहे. हो, असायलाच पाहिजे. आता काय घरी गेलीस आम्हाला विसरणार. अमेयचा मेसेज. हेच मी तुम्हालाही म्हणू शकते. तुमच्याकडे रोज कितीतरी पेशंट येत असतात, तुम्ही कशाला आमची आठवण ठेवाल? रिद्धी म्हणाली. पण तू पेशंट घेऊन येण्याच्या पूर्वीपासून आपली ओळख आहे नाही का? हो, ओळख आहे, पण तुम्ही निघून गेला होतात ना अमेरिकेला. मग आता आलोय ना, आणि तुझ्याकडे माझी ट्रीट बाकी आहे, लक्षात आहे ना? अमेय तिला आठवण करून देत म्हणाला. तर म्हणाले होते त्या दिवशीच ट्रीट देते तुमची, पण तुम्हीच नाही म्हणालात, त्याला मी काय करू? आता ट्रीटच्या निमित्ताने भेटणं होईल म्हणून घेतली नव्हती त्या दिवशी, अमेय म्हणाला. मग मग केव्हा भेटायचे? तिने विचारले. तुला जेव्हा वेळ असेल. मला सध्या वेळच वेळ आहे, तुमच्याकडे मात्र कमतरता आहे वेळेची. नाही गं, माझ्याकडे भरपूर वेळ असतो, तुला वाटतं तेवढाही बिझी नाही मी, रिद्धी म्हणाली. ओके, उद्या भेटूया. वेळ तुम्हाला जो सुटेबल असेल तो सांगा, रिद्धी म्हणाली. ओके, मी कळवतो उद्या. आजीची काळजी घे आणि काही वाटलं तर मला फोन कर. चालेल, बाय. रिद्धीने फोन बाजूला ठेवला. तिच्या चेहऱ्यावर आता मोठी स्माईल आली होती. ती स्वतःशीच हसत होती आणि गाणेही गुणगुणत होती. दीदी, अशी एकटीच काय हसतेस गं? अद्विक तिच्याजवळ येऊन बसत म्हणाला. काही नाही रे, असंच एक जोक आठवला. रिद्धीने स्वतःला सावरत त्याला कसेबसे उत्तर दिले. कुठला जोक, मलाही सांग ना. मला नाही सांगायचा. तुझा अभ्यास होता ना, झाला का आता? अगं दिवसभर अभ्यासच करत होतो ना, आता खाणं पिणं सगळं सोडून देऊ की काय अभ्यास करताना? जरा म्हणून फ्रेश व्हायला बाहेर आलो, अद्विक बिचारा सांगत होता. बरं बरं, कळलं. सांग ना आता, कुठला जोक सांगत होतीस? काही नाही रे, असंच आमच्या मैत्रिणींमधलं आहे, तुला नाही सांगता येणार. आता रिद्धी त्याला काय सांगणार होती? ठीक आहे, नको सांगूस.
दीदी, तू डॅडचं ऑफिस जॉईन करणार आहेस ना? आद्विकने थोड्या वेळाने विचारले. हो, नेक्स्ट वीकपासून. मम्माजीची तब्येत तोपर्यंत ठीक होईल. पण का रे, तू का विचारत आहेस? काही नाही गं, ते आपलं सहजच विचारलं. म्हणजे मोठा झाल्यावर मलाही करावं लागेल ना? मग त्याचं आतापासून टेन्शन घेणार आहेस का तू? नाही गं, मी कशाला टेन्शन घेतोय. उलट मला तर बरंच आहे. जास्त काही मेहनत घ्यावी लागणार नाही. डॅड आणि तू असणारच, आदू हसत म्हणाला. मेहनत करणार नाही म्हणजे काय, करावीच लागेल. आला मोठा, रिद्धी त्याच्या पाठीत धपाटा घालत म्हणाली. अगं दीदी, कशाला एवढं मारतेस गं? हा धपाटा मगाशी तू जे बोललास ना त्यासाठी होता. पुन्हा जर कधी तू गमतीने सुद्धा कुठे निघून जायची भाषा केलीस तर बघ, रिद्धी त्याला धमकावत म्हणाली. काय गं, एवढं काय झालं त्याला? मी काय खरंच कुठे निघून जाणार आहे का? विचारच करायचा नाही आणि बोलूनही दाखवायचं नाही. डॅडचा चेहरा मगाशी कसा झाला होता माहीत आहे तुला? पण का गं, काही कारण आहे का? आदूने विचारले. हो, तसंच समज. तुझी एक्झाम झाली की मी सांगेन तुला, रिद्धी म्हणाली. अगदी सस्पेन्स फिल्म बघितल्यासारखं नको सांगूस, काय आहे ते सांगून टाक लवकर. काहीच नाही रे, असंच गमतीने बोलले मी. मॉम डॅडला वाईट वाटतं ना आपण कुठे निघून जायची भाषा बोललो की. आपण दोघे त्यांचा जीव की प्राण आहोत, माहीत आहे ना तुला, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, तू म्हणतेस तर तुझं पण. मला आईस्क्रीम खायला नेशील ना? आत्ता कशाला हवी तुला आईस्क्रीम, जा अभ्यास कर, रिद्धी त्याला दटावत म्हणाली. दीदी प्लीज ना, आता रात्री करेन मी अभ्यास, पण मला आत्ता आईस्क्रीम खायला जायचं आहे, चल ना गं प्लीज, आद्विक तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. बरं चल. रिद्धी आणि आद्विक दोघेही मंजिरीला विचारून बाहेर आईस्क्रीम खाण्यासाठी गेले. आद्विकला त्याची मनपसंत आईस्क्रीम मिळाल्याने तो एकदम खुश होता, तर रिद्धी उद्या अमेयसोबत भेट होणार म्हणून खुश होती. पहिल्यांदाच ते दोघे असे बाहेर भेटणार होते, म्हणजे उद्या त्यांची पहिली वहिली डेट होती. अमेयची सुद्धा तीच हालत होती. तर बघूया उद्या कशी ठरते रिद्धी आणि अमेयची ऑफिशियल पहिली भेट. तर आजचा भाग इथपर्यंतच. तुम्ही या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.